नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मार्च B.Ed. CET 2024 या संदर्भातील प्रश्नावली झटपट प्रश्न भाग 3 आपण पाहणार आहोत. यापूर्वी आपण 2 भाग रिलीज केले आहेत, ते जर आपण पाहिले नसतील तर कृपया पाहून घ्या. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. महाराष्ट्रात एकूण किती राज्यसभा सदस्य आहेत? ऑप्शन 2 19 करेक्ट उत्तर. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण करेक्ट उत्तर. महाराष्ट्रात एकूण किती लोकसभा सदस्य आहेत? 48 करेक्ट उत्तर. कोणत्या सभागृहास स्थायी सभागृह असे म्हणतात? राज्यसभा करेक्ट उत्तर. महाराष्ट्र राज्यास एकूण किती राज्याच्या सीमा मिळतात? ऑप्शन 1 6 करेक्ट उत्तर. भारताला 7 सीमा मिळतात हेही लक्षात ठेवावे. लोकसंख्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? दुसरा क्रमांक. कोणत्या शहराला महाराष्ट्राची धार्मिक राजधानी म्हटले जाते? पंढरपूर करेक्ट उत्तर. महाराष्ट्र विधानसभा हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात भरते? ऑप्शन 4 नागपूर करेक्ट उत्तर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. मुंबई सर्वात लहान जिल्हा, सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा. महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? ऑप्शन 4 मुंबई करेक्ट उत्तर. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. भारतीय तिरंग्यातील अशोक चक्र कुठून घेतले आहे? ऑप्शन 1 सारनाथ करेक्ट उत्तर. लोकसभेचे सदस्य किती आहेत? ऑप्शन 2, ऑप्शन 3 552 करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? ऑप्शन 4 राजस्थान करेक्ट उत्तर. तर सर्वात लहान गोवा हेही लक्षात ठेवावे. भारताची आर्थिक राजधानी कोणती? ऑप्शन 3 मुंबई करेक्ट उत्तर. भारताला एकूण किती देशांच्या सीमा लाभल्या आहेत? ऑप्शन 2 7 करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, भारतात एकूण किती राज्य आहेत? ऑप्शन 2 28 करेक्ट उत्तर. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर ऑप्शन 3 इंदिरा गांधी करेक्ट उत्तर. भारत हे नाव कोणत्या प्राचीन काळातील भव्य राजाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्र ऑप्शन 1 भरत चक्रवर्ती करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, भारताचा सर्वात उंच मिनार कोणता आहे? ऑप्शन 3 कुतुब मिनार करेक्ट उत्तर. भारताची सर्वात उंच मूर्ती कोणती आहे? Statue of Unity. Option 2 correct उत्तर. भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण होती? सरोजिनी नायडू करेक्ट उत्तर. सर्वोच्च न्यायालयात प्रथम महिला न्यायाधीश कोण नियुक्त झाल्या? एम फातिमा बीबी करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? लॉर्ड माउंट बेटन करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर ऑप्शन 4 पंडित जवाहरलाल नेहरू.
लालबहादूर शास्त्री हे दुसऱ्या क्रमांकाचे द्वितीय पंतप्रधान होय. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू कधी बनले? तर विद्यार्थी मित्रो, भारत स्वातंत्र्य दिन म्हणजेच 15 ऑगस्ट 1947ला प्रथम जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान बनले. पुढचा प्रश्न, बुद्धिबळातील प्रथम भारतीय विश्वविजेते कोण आहेत? विद्यार्थी मित्र, ऑप्शन 2 विश्वनाथ आनंद करेक्ट उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच शेअर करा. डबल शतक झळकावणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण? ऑप्शन 3 मिताली राज हे करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, भारतीय प्रवासी दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? ऑप्शन 3 9 जानेवारी करेक्ट उत्तर. भारताच्या राष्ट्रीय ध्वजामध्ये असलेल्या अशोक चक्रामध्ये किती आऱ्या आहेत? विद्यार्थी मित्रो, आऱ्या म्हणजे स्पोक्स. ऑप्शन 2 24 करेक्ट उत्तर. भारतरत्न मिळवणारी पहिली महिला कोण होती? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 श्रीमती इंदिरा गांधी करेक्ट उत्तर. WTCचे पूर्ण रूप काय आहे? तर वर्ल्ड ट्रेड सेंटर हे करेक्ट उत्तर. अमेरिकेचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर जो बायडन हे करेक्ट उत्तर. नाईल नदी किती देशातून वाहते? ऑप्शन 1 11 देशातून वाहते. सर्वात जगातील लांब नदी. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? 7 एप्रिल करेक्ट उत्तर. मॅकमोहन रेषा कोणत्या दोन देशादरम्यान आहे? भारत व चीन करेक्ट उत्तर. ख्रिश्चन धर्मियांचा पवित्र पवित्र ग्रंथ कोणता? ऑप्शन 4 बायबल करेक्ट उत्तर. कोणत्या देशात एकही नदी नाही? ऑप्शन 4 सौदी अरब करेक्ट उत्तर. चंद्रावरून दिसणारी पृथ्वीवरील मानवी कलाकृती कोणती? तर एकमेव गोष्ट आपल्याला चंद्रावर गेल्यानंतर दिसते ती म्हणजे चीनची भिंत. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जगातील सर्वात लांब साप कोणता? ऑप्शन 1 ॲनाकोंडा हे करेक्ट उत्तर होय. ब्रिक्स BRICS मधील आय या अक्षराचा अर्थ काय? विद्यार्थी मित्रो, I stand for India. तर हे सर्व देशांचे नाव आहेत, तर त्यामध्ये आयचा अर्थ इंडिया हा होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, CV Raman हे नाव कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रो, भौतिकशास्त्र. CV Raman effect यामुळे त्यांना नोबेल पारितोषिक मिळाले, ही बाब आपण लक्षात ठेवा. तर भौतिकशास्त्रातील नोबेल मिळवणारे शास्त्रज्ञ कोणते असा जर प्रश्न आला तर CV Raman त्याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पिल्लांना जन्म देणाऱ्या प्राण्यास काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्र, त्यांना जरायू म्हणतात, म्हणजेच इंग्रजीमध्ये मॅमल्स असं म्हणतात. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी स्कर्वी नावाचा रोग होत असतो? तर जीवनसत्व क, त्याला आपण व्हिटॅमिन सी असं म्हणतो. पुढचा प्रकाशाचा वेग किती असतो? तर विद्यार्थी मित्रो, प्रकाशाचा वेग हा दर सेकंदाला 3 लाख किलोमीटर आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न, पेनिसिलिन इंजेक्शनचा शोध कोणी लावला? विद्यार्थी मित्र, ऑप्शन 3 फ्लेमिंग म्हणजेच अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावला. संगणकाचा शोध कोणी लावला? तर विद्यार्थी मित्रो, चार्ल्स बॅबेज यांनी संगणकाचा शोध लावला. तर विद्यार्थी मित्रो, अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावला. डाऊन व क्लेनफेल्टर हे डिसीज आहेत, त्या त्या शास्त्रज्ञांनी त्याचा शोध लावला. डाऊन सिंड्रोम, क्लेनफेल्टर सिंड्रोम ही गोष्टी अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. विमानाचा शोध कोणी लावला? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 राईट ब्रदर्स म्हणजेच राईट बंधू करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, पाण्याचे रेणुसूत्र काय आहे? तर विद्यार्थी मित्रो, H2O हे पाण्याचे रेणुसूत्र. आजच्या प्रश्नावलीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. रक्तगटाचा शोध कोणी लावला? तर विद्यार्थी मित्रो, लँडस्टेनर यांनी रक्तगटाचा शोध लावला. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या रक्तगटाचे रक्त सर्वांना चालते? तर विद्यार्थी मित्रो, रक्तगट ओ जो आहे तो सर्व रक्तदाता असा आपण ज्याला म्हणतो, तर विद्यार्थी मित्रो तो ऑप्शन 3 ओ आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? तर ऑप्शन 2 रायगड करेक्ट उत्तर होय. मुंबई ठाणे रेल्वे केव्हा धावली? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 1853 करेक्ट उत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? तर विद्यार्थी मित्रो, 19 फेब्रुवारी 1630 करेक्ट उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारतातील प्रथम महिला शिक्षिका कोण? तर ऑप्शन 3 सावित्रीबाई फुले करेक्ट उत्तर. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न, 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिले? तर विद्यार्थी मित्रो, विदा सावरकर हे करेक्ट उत्तर. भूदान चळवळ कोणी सुरू केली? विनोबा भावे हे करेक्ट उत्तर. स्वामी विवेकानंद यांचे गुरु कोण होते? रामकृष्ण परमहंस यांच्या नावेच या स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन ही संस्था स्थापन केली. ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात ठेवा. दिल्लीचे पूर्वीचे म्हणजेच जुने नाव काय? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 इंद्रप्रस्थ हे दिल्लीचे जुने नाव, ही बाब आपण लक्षात ठेवावी. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून सर्वप्रथम शिवजयंती कोणी साजरी केली? विद्यार्थी मित्रो, महात्मा फुले करेक्ट उत्तर. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा, तसेच लाईक करण्यास विसरू नका. महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटर लांबीचा किनारा लाभलेला आहे, समुद्र किनारा लाभलेला आहे, असा हा प्रश्न. 720 ऑप्शन नंबर 2 करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, सौरशक्तीवर परिणाम करणारे वातावरणातील घटक कोणते? तर विद्यार्थी मित्रो, धुलीकण, बाष्प आणि ढग ह्या सगळ्यांचा परिणाम होतो, म्हणजे हे सर्व घटक होय.
हवेतील आर्द्रता मापनासाठी कोणत्या उपकरणाचा उपयोग केला जातो? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 हायग्रोमीटर हे करेक्ट उत्तर होय. हवेचा दाब कोणत्या एककाद्वारे मोजला जातो? तर मिलीबार, ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, पृथ्वीवर भरती व ओहोटी कोणत्या गुरुत्वाकर्षणाने होत असते? तर विद्यार्थी मित्रो, चंद्र ह्या पृथ्वीच्या उपग्रहामुळे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, भारताच्या मध्यवर्ती ठिकाणाचे शहर कोणते? तर ते नागपूर शहर आहे विद्यार्थी मित्रो, जे की महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. विदर्भ विभागात कोणत्या प्रकारची वने आहेत? तर विद्यार्थी मित्रो, विदर्भ विभागात आपल्याला पानझडी प्रकारची वने पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, औरंगाबाद शहराचे जुने नाव काय होते? तर विद्यार्थी मित्रो, औरंगाबाद हे सुद्धा आता जुनं नाव झालेलं आहे, कारण त्या शहराचे नामकरण झालेले आहे. नवीन नाव आपल्याला छत्रपती संभाजीनगर हे आपणास सर्वांस माहीत आहे. तर विद्यार्थी मित्रो, प्रश्न कसा आहे? तर औरंगाबाद शहराचे जुने नाव काय? म्हणजेच औरंगाबाद शहराचे खडकी हे जुने नाव आहे विद्यार्थी मित्रो. त्यानंतर त्याचं नामकरण औरंगाबाद झालं आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो आता रिसेंटली त्याचं नामकरण छत्रपती संभाजीनगर झालेलं आपल्याला माहीत आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपलं इथे उत्तर ऑप्शन 4 खडकी हे होय. पुढचा प्रश्न, निर्मळ डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विद्यार्थी मित्रो, निर्मळ डोंगररांग ऑप्शन 2 परभणी नांदेड जिल्ह्यात आपल्याला त्या पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात साक्षरतेचे प्रमाण सर्वात कमी आहे? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्याला सर्वात जास्त म्हणजे 100% पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जो की नागरिकशास्त्र या घटकामधून आहे, महाराष्ट्रात निवडणूक कोणत्या पद्धतीने घेतली जाते? तर विद्यार्थी मित्रो, गुप्त मतदान पद्धतीने घेतली जाते. तर दुजोरा मतदान पद्धती म्हणजे विद्यार्थी मित्रो, हात वरती करून आपला मतदानाला होकार दर्शवायचा म्हणजे दुजोरा मतदान पद्धती होय. पुढचा प्रश्न, सरपंचाचा कार्यकाळ किती दिवसांचा असतो? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 5 वर्ष करेक्ट उत्तर. सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 पंचायत समिती सभापती यांच्याकडे ते राजीनामा देत असतात. पुढचा प्रश्न, ग्रामसेवक निवड कोण करतो? तर विद्यार्थी मित्रो, जिल्हा निवड मंडळ हे ग्रामसेवकाची निवड करतात. तर CEO यांच्या सहीनिशी त्यांना नियुक्ती दिली जाते. म्हणजे निवड करणारं मंडळ वेगळं, नियुक्ती देणारे वेगळे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर ऑप्शन 2 निवड मंडळ करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यासाठी किमान वय किती वर्षे असावे लागते? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 18 करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभा कोठे आहे? तर विधानसभेचे कार्यालय असं आपल्याला त्याला म्हणता येईल. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 ती मुंबई येथे आहे. पुढचा प्रश्न, मोफत व सक्तीचे शिक्षण कोणत्या कलमान्वये दिले जाते? तर विद्यार्थी मित्रो, कलम क्रमांक 45 याद्वारे आपल्याला सक्तीचे व मोफत प्राथमिक शिक्षण दिलेले पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, एका वर्षात किती ग्रामसभा व्हाव्यात? विद्यार्थी मित्रो, दर महिन्याला एक अशी एकंदरीत 12 ग्रामसभा होणं अपेक्षित आहे. तर 12 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर विद्यार्थी मित्र, ऑप्शन 2 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती, तर राष्ट्रपती हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. ही गोष्ट या अनुषंगाने आपण लक्षात ठेवा. तसेच विद्यार्थी मित्रो, सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती झाले. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतात लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला ऑप्शन 3 हे करेक्ट उत्तर पाहायला मिळतं, जे की मीरा कुमार हे होय. पुढचा प्रश्न, नाबार्डची स्थापना केव्हा झाली? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 1982 करेक्ट उत्तर होय. नाबार्ड मुख्यालय कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रो, नाबार्डचं मुख्य कार्यालय मुंबई येथे आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? 1885 हे करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, सामान्य ज्ञान घटकातून, भारतीय साहित्यातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 ज्ञानपीठ हा साहित्य क्षेत्रातील सर्वात मोठा पुरस्कार आहे, उच्च पुरस्कार आहे. तर विद्यार्थी मित्रो, जागतिक पातळीवरती आपल्याला नोबेल पारितोषिक हे सगळ्यात मोठं असलेलं पाहायला भेटतं. तसंच रॅमन मॅग्सेसे हा पुरस्कारसुद्धा साहित्यामध्ये दिला जातो. त्यानंतर दादासाहेब फाळके पुरस्कार विद्यार्थी मित्रो आपल्याला सिनेमा या क्षेत्राशी निगडीत असलेला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणाऱ्या प्रथम महिला कोण? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 अरुंधती रॉय करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, ययाती ही कादंबरी कोणी लिहिली? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 वि स खांडेकर करेक्ट उत्तर होय. तर छावा व मृत्युंजय याचे रचनाकार श्री शिवाजी सावंत हे होत. स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली, कोणी रचली? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 रणजित देसाई करेक्ट उत्तर आहे. माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक कोणी लिहिले? विद्यार्थी मित्रो, महात्मा गांधींचं ते आत्मचरित्र आहे. इंग्रजीमध्ये माय एक्सपेरिमेंट विथ ट्रूथ असं त्याचं नाव होय. फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली? महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार मिळालेली कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी लिहिली, हेही आपण लक्षात ठेवावे. पुढचा प्रश्न, अग्निपंख हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर विद्यार्थी मित्रो, डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे ते आत्मचरित्र होय. डिस्कवरी ऑफ इंडिया हे एक अत्यंत महत्त्वाचं पुस्तक जे कोणी लिहिलं? तर विद्यार्थी मित्रो, पंडित जवाहरलाल नेहरू, ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? तर विद्यार्थी मित्रो, महात्मा फुले याचं करेक्ट उत्तर आहे. तसेच महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा असूड हेही पुस्तक लिहिले. तसेच पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? तर संत तुकडोजी महाराज हे करेक्ट उत्तर होय. तर विद्यार्थी मित्रो, आपली प्रश्नावली येथे संपते. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच ज्या विद्यार्थी बंधू भगिनीचे पेपर आजच्या दिवशी तिन्ही सत्रापैकी कुठल्याही सत्रात झाले आहेत, त्यांनी कृपया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला ज्ञात असलेले प्रश्न पाठवावे, जे लक्षात राहिले ते प्रश्न पाठवावे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.